प्रिय मित्रांनो, आज रविवार आणि सहा एप्रिल आणि आज आपण उपवास काळातील पाचवा रविवार साजरा करीत आहोत. हो माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या पहिल्या वाचनामध्ये परमेश्वर आपल्याला काही सकारात्मक गोष्टी सांगत आहे. म्हणजे परमेश्वर किती दयाळू आहे, प्रेमाळू आहे, परमेश्वर किती चांगला आहे याची साक्ष आपल्याला दिली जात आहे. म्हणजे तो अरण्यात देखील सडक तयार करीत आहे आणि मरुभूमीत देखील तो नद्या वाहू देतो. म्हणजे परमेश्वर आपल्याला सांगत आहे की जे अशक्य आहे ते मी तुम्हाला शक्य करून दाखवतो. म्हणजे परमेश्वर हा इस्रायल लोकांसाठी ह्या सगळ्या गोष्टी करतो, कारण ते त्याचे लोक आहेत आणि तो त्यांचा पिता आहे, तो प्रेमळ आहे आणि म्हणून त्या लोकांनी परमेश्वराकडे वळावं आणि परमेश्वराच्या इच्छेनुसार जगावं, त्याद्वारे त्यांचं तारण आहे हे जणू काही तो सांगत आहे. आणि म्हणून तो सांगतो आहे की कोल्हे, शहामृग किंवा वनपशु देखील त्याच्या बाजूने येऊन त्याचं अनुकरण करतील, त्याचा संदेश ऐकतील. मग हे जे वनपशु आणि प्राणी आपण ज्याला म्हणतो ते परमेश्वराच्या समोर येतील आणि परमेश्वरासमोर गुडघे टेकतील. तर माणूस जो अनेक पटीने परमेश्वराने त्याला सत्सत बुद्धी दिलेली आहे तो काय नाही करू शकणार. आणि त्यातल्या त्यात यहुदी लोक जे माणसंच आहेत परंतु विश्वासू आहेत आणि विश्वास धरणारे, कारण परमेश्वराने त्यांचं तारण केलेलं आहे. परमेश्वराने त्यांच्यासाठी अनेक चमत्कार करून त्यांना संकटातून, गुलामगिरीतून सोडवलेलं आहे. मग त्यांनी किती त्याचं अनुकरण करावं असं परमेश्वर अपेक्षा करतो. आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आजच्या ह्या दिवशी आपण हेच लक्षात ठेवूया की जर प्राणी देखील परमेश्वराच्या चरणी, आणि आपण पाहतो की विशेषतः फ्रान्सिस असिसी ह्याच्या जीवनामध्ये कितीतरी प्रा प्राणी त्याच्या जवळ येत असत, बसत असत, कितीतरी त्याच्या अंगा खांद्यावर जणू काही खेळत असत आणि मग परमेश्वराच्या समोर केवढे येऊ शकतील. या अनुषंगाने माझ्या प्रिय मित्रांनो, परमेश्वराची इच्छा आहे की आपण माणसं ज्यांना देवाने सत्सत विवेकबुद्धी दिलेली आहे त्या आपण परमेश्वराच्या अधिक जवळ असावे. आणि एवढंच नाही तर ख्रिस्त हाच खरोखर आपणाला लाभ आहे आणि तो ख्रिस्त आपलं सर्वांग चांगलं करतो. तो ख्रिस्त आपल्याला जीवन आणि पुनरुत्थान देतो. तोच आपला मार्ग, सत्य आणि जीवन आहे. मग असा हा ख्रिस्त, त्याचा आपण अनुकरण करून त्याच्या जीवनाशी आपण एक होणे किती आवश्यक आहे. हो माझ्या प्रिय मित्रांनो, शुभवर्तमानात देखील आपण पाहत आहोत की व्यभिचारात पकडलेली एक स्त्री त्या ठिकाणी येते असते आणि लोक दगड घेऊन तिला दगडा दगडाने ठार करण्याचा विचार करीत आहेत, म्हणून बराचसा जमाव तिथे जमलेला आहे. हा क्रूर जमाव त्या बाईला दोषी ठरवतो आणि तिने जणू काही आमची अब्रू घालवलेली आहे. पण तिच्या बरोबर व्यभिचार करणारा कोणीतरी पुरुष असेलच, हे मात्र त्यांच्या लक्षात येत नाही. दुसरी गोष्ट, येशू त्यांना सांगतो आहे की ज्या माणसाने अजिबात पाप केलं नाही त्याने तिला पहिला दगड मारावा. आणि मग त्यावेळेला ते शर्मेने मान खाली घालतात आणि हातातला दगड टाकून देतात आणि चालायला लागतात. म्हणजे प्रत्येकाने पाप केलेलं आहे, मग प्रत्येकाला पाप केलेलं असताना दुसऱ्याला दोषी ठरवण्याचा अधिकार काय आहे तुम्हाला? आणि लोकांचा न्याय करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिलेला आहे? आणि ते सुद्धा दगडा दगडाने तिला ठार मारण्याचा अधिकार परमेश्वर तुम्हाला देतो का? म्हणजेच हा सगळा तिच्यावरती होणारा अन्याय आहे. आणि म्हणून जेव्हा ते सगळे निघून जातात तेव्हा येशू तिला विचारतो की तुला कोणी दोषी ठरवलं का? आणि ती म्हणते नाही. आणि म्हणून येशू तिला त्यावेळेला पण सांगतो की ह्यापुढे पाप करू नकोस, कारण पुन्हा पाप केलं तर लोक तुला ठार करतील. हो माझ्या प्रिय बंधूंनो, त्या परमेश्वराने तिला वाचवल्याबद्दल आणि तिचं रक्षण केल्याबद्दल तिला केवढा आनंद झाला. ती येशूचे पाय चुंबत राहिली आणि परमेश्वराचे आभार मानत राहिली की परमेश्वराने ह्या तारणाऱ्यामुळे त्या तिचं तारण झालं आणि ती वाचली. हो माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण सर्वजण पापी आहोत हे आपल्या लक्षात येणं आवश्यक आहे. आणि विशेषतः न्याय करून शिक्षा देण्याचा अधिकार आपल्याला नाही, तर तो देवपुत्र येशू ख्रिस्त ज्याला जगाचा न्यायाधीश पाठवलेला आहे त्यालाच आहे. आणि म्हणून आपण परमेश्वर जसा दयाळू आहे तसे दयाळू व्हावे.